आज आपल्या दिनविशेष या परिपाठामध्ये आपण ज्या महान अशा नेत्यांबद्दल ऐकलं, त्यांची पुण्यतिथी 1 ऑगस्ट 1920 असे नेते श्री बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य या नावाने जे प्रसिद्ध आहेत, त्यांच्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगत आहोत. पहा, लोकमान्य टिळक यांचं जेव्हा आपण नाव ऐकतो त्यावेळेला फक्त आपल्याला काही गोष्टी अधोरेखित होतात. वारंवार त्या गोष्टी आपण दरवर्षी ऐकत असतो. जसं लोकमान्य टिळकांसंदर्भात आपल्याला माहिती आहे त्यांचा लहानपणीचा किस्सा, शेंगा आणि टरफळे, हे सर्वांना परिचयाचा आहे. दुसरं एक त्यांचं घटना म्हणजे आपल्याला ऐकायला मिळते की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या संदर्भातली आपण कथा आपण नेहमी ऐकत असतो. आणि तिसरी म्हणजे त्या काळचं इंग्रजांचं सरकार, त्या संदर्भात त्यांनी केलेलं एक विधान, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असं एक वाक्य, असं एक विधान त्यांनी वर्तमानपत्रामध्ये हेडलाईनच्या स्वरूपात जे त्यांनी बोलले होते. तर या व्यतिरिक्त सुद्धा लोकमान्य टिळक यांच्या काही घटना प्रसिद्ध आहेत आणि ज्यांच्यातून आपल्या आता तुम्ही ज्या शालेय वयोगटात आहात तर त्याच्यातून भरपूर काही शिकण्यासारखे गुण आहेत. तर त्याच घटना थोडक्यात तुम्हाला मी वर्णन करून सांगतो आणि त्यातून तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल करता येईल तर पाहायचं आहे. अर्थात तुम्हालाच नाही तर आम्हा शिक्षकांना सुद्धा त्यांच्या काही गोष्टी, काही त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचे गुण हे खूप घेण्यासारखे आहेत, त्यांच्यामध्ये खूप बदल आपल्यामध्ये घडत असतात. तर पहिली घटना आहे 1902-1903 सालची, ज्यावेळेला पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. आणि प्लेगची साथ म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आत्ताच आपल्या देशामध्ये, आपल्या जगामध्ये करोनाची जी साथ पसरली होती, करोनाचा हा जो प्रादुर्भाव झाला होता, त्याने ज्या पद्धतीने माणसं दगावली गेली होती या आधुनिक काळामध्ये सुद्धा, की ज्याच्यामध्ये करोनाचा इलाज आपल्याकडे नव्हता, नंतर वॅक्सिन वगैरे आपण बनवली आणि त्यानंतर ते आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. पण तो काळ होता स्वातंत्र्यपूर्वीचा काळ, 19वे शतक. त्या काळामध्ये एवढी काही विज्ञानामध्ये प्रगती झाली नव्हती, वॅक्सिन वगैरेचा संबंध पण नव्हता त्यांचा. तर त्या काळी प्लेगची जी साथ पसरली होती तर त्या साथीमध्ये माणसं दगावली गेली आणि मोठ्या प्रमाणात गावच्या गावं मृत्यूच्या धराशयीमध्ये वाहून गेली होती.
आणि ह्याच काळामध्ये लोकमान्य टिळक हे पुण्याजवळच, म्हणजे पुण्यामध्येच फर्ग्युसन कॉलेज हे नाव ऐकलं असेल तुम्ही, तर त्या कॉलेजच्या जवळच एक परांजपे यांची झोपडी वजा एक घर होतं. त्या घराच्या शेजारी ते घरामध्ये राहत होते आणि त्यांचा मुलगा फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत होता. तर या प्लेगच्या साथीचा फटका लोकमान्य टिळकांच्या फॅमिलीला सुद्धा झाला, कुटुंबियांना सुद्धा झाला. आणि यातच त्यांचे ज्येष्ठ पुत्र जे साधारणपणे 28 वर्षाचे होते ते दगावले गेले. हे दुःख त्यांच्या आयुष्यामध्ये येते न येते तोच त्याच आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये जवळपास त्यांचा चुलत भाऊही दगावला गेला. ही बातमी त्यांच्या कानावर आली आणि पाठोपाठ त्यांचा भाचाही दगावला गेला. म्हणजे बघा, कुटुंबातील 3 माणसं दगावली गेली आणि हे ज्यांच्या आयुष्यामध्ये घडलं ते आपल्या भारताचे स्वातंत्र्यासाठी लढणारे, नेतृत्व करणारे असे नेते होते लोकमान्य टिळक. आणि त्यांच्या आयुष्यात जेव्हा हे दुःख घडते, दुःख हे गरीब श्रीमंत मोठा लहान असा भेदभाव जाणत नाही. दुःख ते दुःखच. आपल्यालाही आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जेव्हा आपल्या जवळचा व्यक्ती जातो तेव्हा आपल्याला दुःख होतेच. आणि ह्या दुःखामध्ये ते असताना त्यांचे जावई त्यांना जेव्हा भेटायला आले, त्यांच्या झोपडीच्या बाहेर ते उभे होते. बराच काळ झाला त्या जावईंना प्रश्न पडला की त्यांची सांत्वना करायची कशी, कारण ते एक मोठं नेतृत्व होतं, मोठं व्यक्तिमत्व होतं आणि आपण सांत्वना कशी करणार असा त्यांना प्रश्न पडला होता. तर बराच काळ गेल्यानंतर मग लोकमान्य टिळकांनी स्वतःहून त्यांना त्यांच्या झोपडीमध्ये बोलवलं, बसायला सांगितलं आणि तरी सुद्धा ते त्यांचा शब्द सुचत नव्हते जावयांना, बोलायचं काय. तर स्वतःहून लोकमान्य टिळक म्हणाले, होळीच्या दिवशी प्रत्येक घरातून गोवऱ्या ह्या जातच असतात. म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे होळीच्या दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये आपण काही ना काही जळणारे लाकडं वगैरे आपण गोळा करत असतो किंवा लोक नेत असतात आणि होळीच्या दिवशी पेटवत असतात. तर त्या काळामध्ये सुद्धा गोवरे हा प्रकार तुम्हाला माहिती असेल तर तो प्रकार सुद्धा प्रत्येक घरातून जातच असतो. त्याचं दुःख काय बाळगायचं. त्यांनी सहजपणे प्लेगच्या साथीमध्ये इतर कुटुंबातली सुद्धा माणसं दगावली आहेत, तसेच माझ्या घरातली सुद्धा माणसं दगावली आहेत, तर त्याचं दुःख मी कुरवाळत बसू का आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी लढू, असं हे त्यांचं जे म्हणणं ऐकून जावई प्रभावित झाले की खरंच असा एक नेता की आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देऊ शकेल असा विश्वास त्यावेळेला त्यांना पटला आणि त्या जनसमुदायाला पण पटला. या घटनेतून तुम्हाला काय लक्षात येते? कितीही दुःख झालं तरी आपल्याला ज्या परिस्थितीमध्ये जे कर्म करायचं आहे ते कर्म आपण केलंच पाहिजे. कारण कर्म जर केलं नाही तर त्यावर अवलंबून असलेली जी माणसं आहेत, देश स्वातंत्र्यासाठी तळमळलेली माणसं होती, आपला देश होता भारत देश, तर त्यांना स्वातंत्र्य कसं मिळवून देणार? म्हणून त्यांनी कर्तव्याला पहिला प्राधान्य दिलं आणि त्यानंतर त्यांचं दुःख ते त्यांनी कुरवाळत बसले नाही. दुसरी एक घटना आहे 1908 साली, ज्या वेळेला स्वदेशी संदर्भात त्यांनी चळवळ सुरू केली त्यावेळी त्यांचा देशद्रोहाचा त्यांच्यावर आरोप केला आणि देशद्रोहाच्या आरोपाखाली त्यांना खटला भरवला. मग कोर्टामध्ये पक्ष प्रतिपक्ष यांचा विसंवाद झाला, वादविवाद झाले आणि जवळपास 2-3 दिवस हा जो खटला चालला त्या खटल्यामध्ये जवळपास असं लक्षात आलं की आता लोकमान्य टिळकांना काळ्या पाण्याची शिक्षा होणार. काळ्या पाण्याची शिक्षा म्हणजे जवळपास आपल्या भारत देशापासून कितीतरी किलोमीटर दूर अशा अंदमान निकोबार, विशाखापट्टण अशा ठिकाणी नेऊन तिकडे तुरुंगवास भोगावा लागतो. तर ही शिक्षा होणार हे जवळपास 100% निश्चित झालं. आणि जेव्हा निकालाचा दिवस आला तेव्हा बरेचसे आपल्या भारत देशातील जे काही स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्यावर लढणारे लोक होती, त्यांच्या जवळ जमा झाली, चर्चा करू लागली, सांत्वना देऊ लागली, काही जण रडू लागली की आता आपला नेता तुरुंगवासात जाणार, आपल्या देशाचं काय होणार. मग त्यावर आपले लोकमान्य टिळक खडसावून म्हणाले की तुम्ही जर रडणारे असतील, इकडे रडत असणारे असतील तर इथून निघून जा, इथे थांबायची गरज नाही. बघा, ज्या माणसाला काळ्या पाण्याची शिक्षा होणार आहे हे जरी असेल तरी सुद्धा ते ऐकून न घेता त्यांनी त्यांना धीर दिला, त्यांना खंबीर राहायला सांगितलं, कारण हा जो लढा आहे हा पुढे असा चालतच राहील हे त्यांनी सांगितलं. यातून आपल्याला लोकमान्य टिळकांची मानसिक कणखरता जाणवते, मेंटल स्ट्रेंथ इंग्रजीमध्ये म्हणतो आपण त्याला. कोणताही प्रसंग आला, कोणत्याही आर्थिक परिस्थितीची आपल्याला विवंचना आली, शैक्षणिक आली, शारीरिक आली, मानसिक आली, तरी सुद्धा आपण मनाने जर खंबीर असाल तर त्या प्रसंगातून आपण सहजपणे मार्ग काढू शकतो. याच्यातून आपल्याला लोकमान्य टिळकांबद्दल त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा प्रेम किती लोकांचं होते जाणवते.
एक नवरे, श्रीपाद नवरे नावाचे गृहस्थ होते. ते वेदाभ्यास करत होते, पुण्याचेच होते आणि अभ्यासाच्या निमित्ताने ते विशाखापट्टण येथे त्यांना कारावास झाला होता. त्यांनी 1921च्या तिकडे त्या सुमारामध्ये ते गेले होते तिकडे. आणि तिथे जेव्हा ते पुण्यावरून आले हे समजलं, तेव्हा त्या काळामध्ये स्वदेशीसाठी लढणारे असंख्य कैदी तिथे तुरुंगवास भोगत होते. त्यातलाच एक कैदी पुण्यातला ब्राह्मण होता. त्याला असं लक्षात आलं की आपल्याच पुण्यातून कोणीतरी आलेला आहे. तो बोलवण्यासाठी, त्याच्याशी संवाद साधण्यासाठी त्यांच्याकडे गेला. त्यांचा पहिला प्रश्न त्या कैदीचा काय होता की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची मुक्तता झाली का? बघा, जो कैदी स्वतः तिकडे स्वदेशीच्या साठी लढणारा स्वातंत्र्य सैनिक हा जन्मठेपेची शिक्षा भोगतोय, जन्मठेप, लक्षात घ्या, त्याची सुटका होईल का नाही त्याला माहिती नाही. तर त्याचा पहिला प्रश्न काय होता की लोकमान्य टिळक हे यांची मुक्तता झाली का? पण नवरे यांना माहिती होतं की आता लोकमान्य टिळक हे आपल्या ह्या जगामध्ये राहिले नव्हते. पण त्यांनी त्याला तसं सांगितलं नाही. त्याने फक्त सांगितलं की लोकमान्य टिळक सुटले, बाकी काही बोलले नाही. यातून टिळकांबद्दलचं मृत्यूनंतर, यांच्या मृत्यूनंतर सुद्धा लोकांविषयी किती प्रेम होतं हे जाणवतंय. आणखी एक किस्सा आहे, तो म्हणजे 1900 साधारणपणे 5 सालचा हा किस्सा आहे. पुण्यामध्ये त्याकाळी एंटरटेनमेंट वगैरे प्रकार नव्हता, तर एक सरतान सिंग नावाचा एक धनुर्धर आला होता. त्याची धनुर्विद्या जबरदस्त प्रसिद्ध होती आणि लोकांसमोर तो त्याचे तो प्रयोग करत होता. त्यावेळेला लोकमान्य टिळक सुद्धा तिकडे उपस्थित होते आणि ते प्रयोग करत असताना त्याला तीन प्रयोग करायचे होते. एक होता मत्स्यभेद. मत्स्यभेद म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मत्स्य म्हणजे मासा. जसा अर्जुनाने तो माश्याचा डोळा वगैरे फोडला होता, तुम्हाला माहिती असेल, तसा माशाचा भेद करायचा बाणांनी. एक अदृश्य भेद नावाची एक कला होती आणि तिसरी कला होती शब्दभेद. तर हे तीन प्रकारचे प्रयोग तो करू लागला. पहिले दोन प्रयोग सहजपणे सरतान सिंग याने केले, पण तिसरा जो प्रयोग आहे शब्दभेद, तर तो प्रयोग करण्यासाठी त्याने विविध आकाराची मडकी मागवली होती. त्या मडक्याचा आवाज तो प्रथम सरतान सिंग ऐकायचा, लहान मोठी छोटी तुम्हाला माहिती आहे, जसा मडक्याचा आकार तसा त्याच्यातून आवाज निघणारा हा ध्वनी हा वेगवेगळा असतो. मग ती ऐकून ती मडकी समोर वेगवेगळ्या क्रमाने, योग त्याच क्रमाने न ठेवता वेगवेगळ्या क्रमाने ठेवणार आणि मग हा सरतान सिंग हा धनुष्यबाणाने डोळे बंद करून त्या मडक्याच्या आवाजावर त्या मडक्याचा भेद करणार.
शब्दभेद अशी कला होती ती. तर मडक्याचा आवाज लोक करत होती आणि इथे हा धनुष्याचा भेद करणार होता, मात्र लोकांचा गोंधळ चालू होता. जशी मुलं तुम्ही गडबड वगैरे करतात बघा कधी कधी परिपाठाला, जेव्हा मूळ कोणतरी बोलत असते चांगल्या प्रकारे तुमच्यासाठीच, ते तुम्ही ऐकत नाही, तसा जो गोंधळ होत असतो त्याप्रमाणेच लोकांचा गोंधळ थोडाफार चालला होता. त्यामुळे मडक्यातून येणारा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचत नव्हता आणि तो पोहोचत नसल्या कारणाने त्याला भेद हा करता येत नव्हता, धनुष्य तो चालवता येत नव्हता. मग त्यावेळेला लोकमान्य टिळक स्वतःहून उठले आणि लोकांसमोर उभे राहिले आणि ते म्हणाले, शब्दभेद हा कल्पना आहे का तुम्हाला काय? हा जो धनुर्धर आहे हा शब्दभेद करणार आहे म्हणजे काय करणार आहे हे तुम्हाला कल्पना असली पाहिजे. जर तुम्ही हा असाच गोंधळ करत राहिले आणि तुमच्यातील एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या माणसाचा आवाज त्या ठेवलेल्या मडक्याच्या ध्वनीसारखा आला तर ह्या धनुर्धराचा बाण तुमचं मस्तक उडून लावेल, तुमचं डोकं उडून लावेल. अशा प्रकारचा संवाद केल्यावर त्या लोकांमध्ये हशा पिकली, म्हणजे लोक हसायला लागले, कारण ते सहजपणे गमतीने म्हणाले होते. यातूनच लोकमान्य टिळकांचा विनोदी स्वभाव, प्रसंगवधान, तुम्हाला जी सभा असते त्यावेळेला कंट्रोल करताना काही वेळेला असा विनोद पण करता आला पाहिजे, हे आपल्या लक्षात येते. आपल्याला माहिती आहे लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव आणि शिवजयंती हे उत्सव साजरे केले त्या काळामध्ये. त्याचं उद्दिष्ट काय होतं? त्या काळी आपल्याला स्वातंत्र्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करणं गरजेचं होतं आणि अशा वेळेला हे जे दोन उत्सव त्यांनी जे साजरे केले होते, म्हणजे सुरू केले होते, ते गणेश उत्सवच आणि शिवजयंतीच का निवडले? तर त्याचं कारण त्या काळाचा जो समाज होता तो वेगवेगळ्या जाती आणि धर्माचा होता, वेगवेगळ्या स्वभावाचा होता, प्रत्येकाचा एक मनोरंजन करण्याचा वर्ग वेगळा होता आणि सामान्य जनता होती. आता जसं तुम्हाला सोशल मीडियावर सगळं कळतंय की तिकडे अमेरिकेमध्ये काय चाललंय, बॉलिवूडमध्ये काय चाललंय, क्रिकेटमध्ये काय चाललंय, विज्ञान जगात काय चाललंय, सर्व थरातून माहिती मिळते तुम्हाला. पण त्या काळी त्या लोकांना तेवढी माहिती मिळत नव्हती, ती सामान्य जनता होती. मग अशा सामान्य जनतेला आपल्या देशाचं मध्ये स्वातंत्र्य मिळवता आलं पाहिजे, त्याची पायभरणी केली पाहिजे, त्याची वातावरण निर्मिती केली पाहिजे आणि यासाठी त्या दोन उत्सवाची त्यांनी सुरुवात केली. मग गणेशोत्सव का? तर बरेचसे लोक हे धार्मिक होते. मग धार्मिक लोक एकत्र आणण्यासाठी गणेश उत्सव त्यांनी साजरा केला आणि त्याच माध्यमातून त्यांनी स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली, वातावरण निर्मिती केली, स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून दिलं. आणि शिवजयंती का? तर काही समाजामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम यांना महत्त्व देणारी लोक होती.
त्यांच्यासाठी शिवजयंतीसारखा, म्हणजे शिवाजी महाराजांचं महत्त्व आपल्याला माहितीच आहे, त्यांनी कशा प्रकारे स्वराज्य त्यांचं स्थापन केलं होतं महाराष्ट्रात. तर त्यांच्या महतीतून आपला पण देश अशाच प्रकारे स्वराज्य मिळवेल याची माहिती पसरवण्यासाठी आणि वातावरण निर्मिती करण्यासाठी हे दोन उत्सव साजरे केले. आणि हे जे लोकमान्य टिळक आपले आहेत, जी आज हा स्मृती दिन आपण शोक व्यक्त करतोय आणि आपण त्यांची आठवण करतोय, आणि ह्या ज्या आपण मी घटना मी सांगितल्या, त्या घटनेतून आपण त्या लोकमान्य टिळकांसारखंच मानसिकरित्या कणखर असलं पाहिजे, त्याचबरोबर आपलं कर्माला जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि नेहमीच गंभीरतेने अभ्यास न करता मध्ये मध्ये आपला मैत्रीपूर्ण व्यवहार सुद्धा असला पाहिजे. म्हणजे जोडीला तुमचा खेळ, मनोरंजन पण बॅलन्स असलं पाहिजे. तशा प्रकारे आपण आपलं सुद्धा व्यक्तिमत्व या अशा महान व्यक्तिमत्वांकडून घडवूया. आणि ह्या शालेय वयोगटामध्ये तुमचं जे कर्म आहे, अभ्यास करणं, त्याकडे कॉन्सन्ट्रेट करा, बॅलन्स लाईफ जगा आणि तुमचं व्यक्तिमत्व घडवा. एवढे बोलून मी माझं दोन शब्द पूर्ण करतो. आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल मी आभार.